Dharm dhwaj news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता पाहूयात एक विशेष बातमी.
ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील मानांच्या अश्वांनी पुण्यात श्रीमंत दगडूशेठ गणपतीला अनोखी मानवंदना दिली. या अश्वांनी थेट मंदिरांच्या सभामंडपात प्रवेश केला आणि बाप्पाला वंदन केले. यावेळी ज्ञानोबा माऊली, तुकाराम माऊली माऊली आणि गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष झाला. मंदिरात भाविकांनी या माऊलींच्या अश्वांचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. कर्नाटक बेळगाव येथील अंकली येथून शितोळे सरकार यांच्या मालकीच्या या दोन अश्वांचे पुण्यात आगमन झाल्यावर दगडूशेठ ट्रस्ट आणि सुवर्णयुग मंडळातर्फे या अश्वांचे पूजन करण्यात आले. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, ज्ञानेश्वर रासने, मंगेश सूर्यवंशी, राजाभाऊ पायमोडे, प्रतीक घोडके, राजू वायकर, रोहित लोंढे तसेच श्रीमंत उर्जितसिंह शितोळे, श्रीमंत महादजीराजे शितोळे, युवराज विहानराजे शितोळे, मोहिनीराजे शितोळे यांच्यासह पुणेकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओम श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. सर्वे राजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः श्रीमन्नीश्वरं सिद्धिदं बल्लाळमुण्डविनायकं चिन्तामणिस्तेवरं लेण्याद्रिगिरिराक्षं सुरवर्णनिर्
दुःखहर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची दुर्गे पुरवे प्रेम कृपा सर्वांगे सुंदर उटी सेंदुराचे, कंठे गळते माळ मुगदा फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव रत्न खचित फळा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम.
पुंडलिक वरदे महादेव ज्ञानेश्वर महाराज की जय.
सुरललाटे देव सुरवरा तेथील भेटी गरुड हनुमान.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय.